मित्रांनो, Meghesh vlogवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल गोकुळ अष्टमी होती आणि आज गोपाळकाला आहे. मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू नाही शकलो, म्हणून आज विसर्जनाचा व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. चला जाऊया मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आम्ही आज इकडे सोडणार आहोत कृष्णा. हे बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा.
गोपाळकृष्ण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका
कृष्ण गोविंद हरे.
थोडी आरती बघलीच असणार मित्रांनो. मी लेट झालं म्हणून आरती नाही गावली मित्रांनो. त्या तिकडच्या आरती करून आलेले, पण दोन कृष्ण आहेत, तिकडची आरती करून आले, आता इकडची केली अर्धवट. चला जाऊया मित्रांनो, जाताना रस्त्यावरनं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता पोचलो आहे आपण, आता तिकडे जाणार आहे. चला जाऊया.
हरे मुरारे हे नाथ. कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण. कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण. कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण. कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण.
मित्रांनो, इकडे विसर्जन करायचं आहे.
कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण.
सुंदर सिंदुराची फळाची जय जय देव जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची फळाची गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कंगळ वंदना, तोंड वक्र तुंड त्रिनयना, आश्रमाचा अवतारी सगळा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देवी. दुर्गे दुर्कट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी. त्रिभुवनी गौरी माता तुझे सेनाई, सारी क्षमलो परंतु न बोले काही, काही विवाह पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने
प्रसन्न होशी विघ्नराजा, केशापाशी सोडी सोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून गोंधळ विनाशा, नरकाली झाला सुरेशा. जय देव जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन कांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद होते, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझ्या स्मरावा कृती स्वभावा, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतौ केशव राम नारायण सीताराम वासुदेव हरे, श्रीधर माधव गोविंदा जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गोपाल कृष्ण महाराज की जय.
चल.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, द्वेषू नको म्हणता म्हणता.
जय जय.
वा गोपाळ कृष्ण महाराजा.
होय महाराजा.
केलेली मान्य करून घे. जरी कोणच्या हातून जरी चूक भूल झाली असली तर ती माफ कर. आणि तू सर्व बाळगोपाळांका, घर मालकांका शुभ आशीर्वाद देऊन अशीच दरवर्षा येऊन ती सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
मित्रांनो, इकडे सोडणार आहेत. बघा किती खोल आहे. तिकडे डीप आहे खाली आणि तिकडे गेले तर जातील. मित्रांनो, पाऊस आला, झाला कमी. तर बघा, आणतायत. मित्रांनो, पाऊस आला.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नारायण वासुदेवा.
ए, चला लवकर. गोपाळा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण.
ए, कोंडीत जा.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री